नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी भाजी बनवणार आहे हिरव्या वाटाण्याची. ही वाटाणे मी भिजायला घातले होते आणि आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये पाणी ओतते आणि ह्याची आता तीन शिट्ट्या करून घेते. आता मी तीन शिट्ट्या करून घेतलेला आहे, वाटाणे शिजलेला आहे. आता आपण फोडणी द्यायला घेऊ. आता कढई ठेवली मी गॅसवरती, तेल ओतून घेते. दोन चमचे तेल. तेल गरम झाले, जिरं टाकून घेते. जिरे तडतडले, कढीपत्ता, कांदा. आता कांदा मी चांगला भाजून घेते. आता कांदा मी असा गुलाबी होईपर्यंत भाजून घेतलाय. आता याच्यात आलं, लसूण आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट आहे. आता ही पण मी भाजून घेते. आता हा टॅमॅटो, आता टॅमॅटो पण चांगला मऊ होईपर्यंत मी भाजून घेते. आता टॅमॅटो पण मी चांगला परतून घेतला आहे. इथं मी ग-, धण्याची पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि घरचा कांदा लसूण मसाला. आता हा सर्व मिसळून घेते. मोठ्या गॅसवर मी याला एक मिनटं परतते. आता हा वाटाणा टाकून घेते.
थोडंसं पाणी घेतलं मी कुकरमध्ये, कारण काही वाटाणे फुटलेत ना, असेच वाटाणे मला आवडतात थोडेफार फुटलेले, म्हणजे भाजी चांगली मिळून येते आणि चवीला पण छान लागते. आता मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आता गॅस बारीक करून आता या भाजीवरती झाकण झाकते आणि पाच मिनटं बारीक गॅसवरती शिजून देते. आता पाच ते सात मिनटं झालेले आहेत. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. आता आपली भाजी तयार, हिरव्या वाटाण्याची वाळल्या वाटाण्याची भाजी तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.